नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे चार मे दोन हजार चोवीस आणि आपली पिल्लं बघू शकता तुम्ही आणि कोंबड्या पण बघू शकता. आता मार्केटमध्ये एक नवीन स्कॅम चालू झालेला आहे मित्रांनो. गावरी कुक्कुटपालनच्या नावाखाली कोंबड्या गावरान ठेवायच्या आणि त्यांना जे खाद्यातून स्टेरॉइड द्यायचं आणि लवकरात त्यांची वाढ करून घ्यायची. तर आता हे माझ्या हातात जे आहे मित्रांनो, हे प्रॉपर फक्त तीन महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो, गावरान पिल्लू आहे तीन महिन्याचं. हे बघू शकता तुम्ही याचे पख वगैरे किती, हे बघा, हे तीन महिन्याचं पिल्लू फक्त एवढं एवढं झालेलं आहे. आणि लोकांकडे जे पिल्लं राहतात तीन तीन महिन्याचे, ते भरपूर मोठे मोठे दाखवतात ते झालेले, तर ते गावरान राहतात, पण त्यांना जे स्टेरॉइड खाऊ घालतात मित्रांनो, त्यांच्या खाद्याद्वारे जे फीड राहतं त्याच्याद्वारे त्यांना स्टेरॉइड खाऊ घालत्या आणि त्यांची वाढ लवकर करून घेत्या आणि मार्केटमध्ये विकायला आणताय. तर तुम्ही पण सावधान राहा त्याच्यापासून. बाहेरून जर कोंबड्या घेताय तुम्ही गावरानच्या नावाखाली तर नीट तपासून घ्या. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा.